राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, बहुजनाचे आशास्थान नागनाथरावजी घिसेवाड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नागनाथजी घिसेवाड यांच्या वाढदिवसानिमित्त भोकर मतदारसंघ, नांदेड जिल्हा, मराठवाड्यातून मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या महाविद्यालयामध्ये गर्दी केली होती. हजारो बहुजन कार्यकर्त्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, खासदार सुनील तटकरे, आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी मोबाईलवरून शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी ज्येष्ठ नेते नागोराव बापू शेंडगे, भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष मिलिंदजी गायकवाड, पत्रकार येलेहिरे, पत्रकार BR Panchal, पत्रकार बाबळेजी, अनिल डोईफोडे, पत्रकार अहमदभाई करखेलीकर यांच्यासह मोठ्या प्रमाणात राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील नेते, कार्यकर्ते उपस्थित होते.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to my darling, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
घिसेवाड साहेब, तुम्ही हो इज्जत, तुम्ही हो शोहरत, तुम्ही हो नांदेड नव्हे तर महाराष्ट्र की शान. तुम जियो हजारों साल, हर साल के दिन वो 70,000.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस, स्वातंत्र्य दिवसाच्या माध्यमातून सर्व तमाम माझ्या वर प्रेम करणाऱ्या सर्व बांधवांना माझ्या शुभेच्छा. आज या 15 ऑगस्टच्या निमित्तानं आज हे सर्व सकाळपासूनच या ठिकाणी गर्दी होत आहे.
आजचा हा दिवस माझा जन्मदिवस. एक सर्वसामान्य कुटुंबामध्ये माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याचा जन्म झाला, त्याचा मला ज्या ठिकाणी गर्व आहे. आणि आजच्या या प्रसंगी गेले 40 वर्षा 30 वर्षापासून तमाम गोरगरीब जनतेची सेवा करत असताना नेहमी आमच्यासोबत जे असणारी सर्व कार्यकर्ते मंडळी सहकार्याच्या माध्यमातून एक या मतदारसंघामध्ये पूर्वीच्या मग त्या ठिकाणी धर्माबाद असेल, उमरी असेल, भोकर असेल आणि नवीन मतदारसंघ या ठिकाणी धर्माबादचं सोडून, उमरी सोडून भोकर, अर्धापूर आणि मुदखेड हे तीन नवीन मतदारसंघामध्ये या निर्मिती झाली. त्याच्यानंतरही आम्ही सतत आमच्या या जनतेशी आमचे नाव जुळलेले आहे. आम्ही सतत त्यांच्या कार्यामध्ये नेहमी असतो. म्हणून कुठेतरी आज या जन्मदिनाच्या निमित्तानं आज गोरगरीब जनतेचा खूप मोठ्या प्रमाणात आजच्या प्रसंगी आशीर्वाद मिळते. आणि भविष्यकाळामध्ये मी एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये अशीच तमाम जनतेची सेवा घडावी अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि थांबतो.
शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी बहुजनांचे वंचित, उपेक्षित, पीडित, कष्टकरी जनतेचे नेते म्हणून गेली 40 वर्षापासून ज्यांनी अहोरात्र परिश्रम करून लोकांच्या अडीनडे न्याय हक्कासाठी रस्त्यावरची लढाई लढून समाजामध्ये एक आगळं वेगळं स्थान निर्माण केलं, प्रस्थापितांच्या राजकीय
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, PRAVAKTA NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत.